दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
एकनाथ शिंदे यांचा संताप होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते. भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात, त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही.
Bureau report, H N network.